ए लका, कोणाची गुरं आहे ती रे? हा, ए लका, तूच आहे वय? हा?
काय बापू?
कशाला माझ्या वावरात बांधली ती कर?
काय होतं वायस गावात हे आपलं म्हणलं खाते ते खाऊ द्या.
अरे गावात नाही तुला ऐकीचं नाही एवढ्या.
हा.
हो.
आता त्याला काय झालं बापू? आता काय गावात हे काय लय झालं?
काय माझ्या गावात तसं राहती हो.
हो.
हा, कशाला माझ्या वावरात लावली? नाही नाही, वावरात का लावली तर उठ.
गावात आपलं खाऊ द्या. अहो, पण झालं काय?
वावरात लावायचीच नाही ती माझ्या.
अहो, झालं काय पण?
हो, हा?
अहो, झालं काय हा?
वावरात लावायचीच नाही ती.
अहो, पण सगळेच बांधते ती या.
सगळी बांधाना तू सगळ्याला ते मोकळं सोडलंय म्या, पण तुला द्यायचं नाही वा वावरात माझ्या गुरु तुझं दिसलं नाही पाहिजे.
आपण मी काय केलंय असं?
नाही नाही, दिसलंच नाही पाहिजे. तू वावरात येऊच नको.
हा?
तुझं गुण मला माहिती आहे तर.
आता पण काय केलं आता?
हो. हा?
पण माझं जाऊ द्या कोणाचं, पण त्या चित्राबाने काय केलं?
तरी सुद्धा बाजरीची कणसं का पाखरं तरी चाटते ती याच थोडीशी. काय गाड्यांचा तिकडे कालवा चाललाय काय समजानाच वरत तर. हा, का भांडते ते रे? बापू दिसतोय वाटतं, दुसरं कोण आहे तिथं बरं?
गुराने खाल्लं म्हणून असं काय एवढं हे झालं?
आर तुझा
काय
हा?
द्यायचंच नाही माझी
काय काय रे तुमचा
अहो,
गुरं ही करायला नाही ती.
गोंधळ चाललाय दोघाचा?
द्यायचं नाही पण ते असं असं नाही जमत.
अजिबात तू नाही नाही तू
हा,
हा हा.
गुरं काढ बघलेला
पण तुम्ही असं ही
अरे बापू,
नाही तर सडकीन अजून तुला. हा?
चुकीचं
अरे काय चाललंय
नाही नाही नाही.
म्हणताय का? तसलं नाही जमत हा.
काय रे तुमचं? थांबा, काय काय झालं काय
हा.
ते नाही व्यवहार नाही
तुम्हाला?
अरे काय झालेला
बरोबर राव, काय येतं?
हा,
का यो किती शेण आहे किती ह्या जायची कळलं का तुला?
हा.
कस काय?
हो, अरे आमच्या बायकोनं उपास धरला होता सूर्यनारायणाचा.
बर बर बर.
ह्याची बायको म्हणली न्या शेण व म्हणली वाय सारवायला हो. ते ववळायला लागतं ना ती.
बर, हा, बर बर, हा,
हा, तर लका शेण घेतलेलं ह्यानं लका नेलं इसकून.
बर.
हो, एवढ्या एवढ्या चालीच आहे का ह्यो?
आता मला सांगा. हो.
हा, परत परत काय झालं?
खरं आहे माहिती आहे का बरं का, शेजार धर्माला नेहमी शान माणसाने द्यायचं असतं बरं का.
अहो, शेण द्यायचं असतं की, पण इचरू बिचरून असं काय नाही हो का नाही, पाठी घेऊन
हा,
अरे तुझी
आले तर शेण न्यायला.
अहो पाठीने नाही होते की,
बायकोच म्हणली होती.
हो.
पण आज तुम्ही त्यांच्या वावरातलं घासन हे चारताय.
हा.
हा, बघितलं घास का चारते बघितलं गाय कशी खाते
हा?
अहो, सगळी खाऊन जाते ते, मग आता म्हणलं खाते ते खाऊ द्या.
बघितली ना? हा, अहो असं असतं व्हय, त्यांच्या वावरात तुम्ही घास चारताय. हा हा हा, मग एक पाठी त्यांच्या मंडळीने नेली मग काय फरक पडला बरं?
हा.
अरे पाठी नाही, एक पावटी नेली बाबा सारवायला तेवढं पूजासाठी.
हा बरं, पूजायसाठी वय, पूजेसाठी सारवाय जागा कितीक लागतं वय
हा,
बरं आता उद्याच्याला नाही अजून दोन दोन पाट्या.
शान? हा,
अरे काय उद्या न्या अरे.
हा.
हा, आरती जामती पण मागल्या 2 महिन्यात पाहुणे आलती.
कितीक लागतं शान? बर बर, हा हा हा,
दूध ठेवलं होतं पण काय झालं, मांजर आलं नाही घालं, दूधच पिऊन गेलं. हा, परत ह्याला दूध मागाय गेलं, पोरांना लावलं, म्हणलं जा रे, म्हणलं आता म्हणलं आईला काय कुठं जायचं काय आणा म्हणलं सावंत कुठं दूध.
बर बर, हा हा हा. गाई असल्यामुळे घरी त्यांची. हा हा हा,
हा, तो लोका नाही तर नाही दूध दिलं.
गाई असल्यामुळे त्यांच्या. बर, हा हा.
हा, बाटल्या खिशात घातल्या दोन आणि गेला कुठं दारूवाल्याकडे तिकडे दूध दिलं. असल्या तर लायकीच आहे हो.
काय राव, ह्याला माणूस की म्हणत नाही बरं का पाहून.
हा, आणि ह्यानं कसं रे ह्याला गुरं येऊ द्यायची याची.
त्यांच्यात बारकं पोरग होतं, त्याच्यामुळे त्यांना दूध पाहिजे होतं. गाय देते 1 लिटर दूध, आता ह्यांना कुठं देऊ?
हा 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 हा,
हो. मग आता म्हणलं ह्यांना काय पाहुणे यायचे ते म्हणलं, हे म्हणलं पिशवीच पेत्याला ते बारक्या पोराला पाहिजे होतं, तेव्हा म्हणलं आपलं बाटलीनं त्यांना देऊ.
लका असू द्या बापू, पाहुणे रावळी जरी आली का नाही तर कोराच्या पेटीली, पण त्यांनी लेकराला दिलंय तिकडं.
हा, अरे
हा,
अरे लेकराला दिलंय पण किती कब्बरच दूध पाहिजे होते की रे आपल्याला.
होय राव, हे बी बापूचं बरोबर आहे.
हे एवढा ह्याचा लायकीचा आहे का रे? आणि कशाला रे ह्याला गुरु वावरात येऊ देऊ मी? हो हा विचार कर की काय माझं राम की दुसरी मग की दुनिया
अरे चुकीचं आहे सावंत बरं का तुमचं.
तसं चुकीचं आहे की, पण महत्वाचे पाहुणे काय
हा,
तुम्ही- दूध विकून जर दारू पित असला तर हे चुकीचं आहे बघा.
पोराच्या पेतेले. दूध एकूण दारू नाही पित, अशी बी दारू पितोच की.
मग? मग
पण ते आता मला सांगा, बापूला जरी मी एक कप दूध दिलं असतं तर त्या पोराला एक टाइम कमी पडलं असतं.
बर नाही, हे बी बरोबर आहे की, हा.
त्याच्यामुळे म्हणलं आपलं ते पोराला द्यावं.
आल्या का पोराव कशाला टोलाव तुझे शेण्या जाऊण्याच्या हो, एवढा लायकीचा आहेस काय तुझ्या दारूसाठी नेतोयाच बायकोला सुधीक माहित होऊ दे ना, किटलीत हळूच बाटल्या देतोय चोरून आणि देतोय दारूवाल्याला.
नाही,
मी दारू नाही पित.
हा?
हे दारुड्याची अवस्था एक अशीच बापू.
अरे हा?
दारू अजिबात पित नाही.
हा.
आणि आज बी सांगतोय वय मला पोराला कब्बर कमी पडलं असतं ना अमकं झालं असतं.
तेच की.
हा काय तू दारू आहे वय डेऱ्या जळले त्या वय रे दुसऱ्या हो तेव्हा तू त्याला कपानी होतय.
असं दिलं का नाही की 40 रुपये लिटर दूध झाला दर मिळतो.
अरे मग मग की त्यांना मिळतंय की.
आणि डेअरीवाल्या पैसे गेलं, कोरा खट जरी नेलं तरी डेअरीवाला 30 रुपये सुद्धा दर आहे आणि त्यातनं बी अजून 3-4 रुपये खातोय, म्हणजे दर बसतोय 27 25.
हा.
अरे 27, मग त्यांचा उलटा फायदा होईल की रे त्यांच्या बारक्या पोरावाल्यांचा.
आता कशाचा त्यांचा फायदा मग बारक्या पोराला दिलं नाही का बरं?
डेअरीवनं घेते तुझ्या कुंड कशाला रे नेतोय बाटल्या देतोय आणि सांगतोय
हा? मग डेअरीवाले कुठे देते ते का असे?
अरे बापू, ह्याला 50 40 रुपये 2-3 फुग तरी मिळत असतील.
हो.
10 रुपये टाकले की तीन येतात, म्हणजे हे 40 तीन
हा?
काय का बाई, पाहुण्या रावळ्याला सुद्धा
10.
काय करतोय तू?
विचार नाही.
गुरं बाहेर काढतोय का नाही मला सांग.
नाही, नाही, ते काढायला अवघड आहे बाबा.
गुरं बाहेर काढायचं नाही.
मला
गुरं बाहेर काढतो, अजिबात थांबूच नको माझ्या वावरात.
नाही, नाही, मग मग चुकीचं काहीतरी आहे बापू.
हो.
मला बी चुकीचं वाटतंय.
एवढा तू शियाना आहे.
न्याय ही व्यवस्थित दिला पाहिजे माणसाने.
न्याय व्यवस्थित, पण आता मी केलं कोणासाठी?
हा.
त्या बारक्या पोरासाठी. आता हे
केलं की.
बारक्या पोराचं नाव
पाहुणे काय
बारक्या पोराच्या नावाखाली तुम्ही दारू पिताय म्हणजे वाईट व्यसन लागले तुम्हाला ही.
दारू पितो पण मी का आपलं संध्याकाळचं पितो.
हा, म्हणजे काय झालं?
आता फक्त सकाळी सकाळी तीन पितो.
पण क्षणिक येणारे पाहुणे त्यांना जर कोरा चहा पाजला तर वाईट वाटतं ना ते.
आणि आता संध्याकाळी तीन. बरोबर आहे तुमचं.
असं बापूला वाटत होतं म्हणून त्यांनी मागितलं.
अरे पोराच्या पियाला तसं नसतं, आपल्या घरी 10-12 गाय आहेत त्या.
आहेत की
आईला म्हणणार एवढ्या गाया असून बी ह्याच्यात पोराच्या म्हणल्यावर कसं काय?
हो.
हा?
मग काय ते खरंय.
हो. आपली किंमत राहत नाही रे तिथं पाहुण्या रावल्यात.
होय की, बरोबर आहे. किंमत राहत नाही. आणि ह्यांनी किंमत घालून ठेवली.
हा? आणि ह्याला का पोराला लावलं म्हणलं जरा वाईट दूध आणि कप दोन कप तर ह्यानं नाही तर नाही दिलं. हो, बाटल्या हो.
नाही, मग सावंत ही तुमची चूक आहे.
बरं आता पुन्हा पाहुणे आल्या बघू बापू.
अरे कशाला पुन्हा देणार हो.
आता परत काय बघायचं आहे ह्याच्यात? हा?
एकदा तुझं गुण कळलं की हो.
परत काय बघायचं आहे या गोष्टीत?
काय परत बघ तू रे? हा?
काय?
चल बाबा काढ बाहेर तो आपला तू गुणाने जाणी ठेव.
बघा ते तुमच्या नियमाने बरोबर आहे बापूचं, बरोबर आहे, बरोबर बाहेर काढा.
नाही तर मला मग माझ्या पद्धतीनं करून दे मग.
चला आपलं ना ना.
हा. ठीक आहे, असंच आहे, असंच आहे तुमचं बघा.
मूत पिऊन आलाय तर लागलाच बाई सांगाय रे.
काय नाही, काय नाही, हा.
हा? काढ गुरं बाहेर.
चुकीचं आहे. काढा काढा काढा, नियमाने काढा.
नेतो आपली तू गुरं
जर शेणाची पवटी तुम्ही द्या नाही नीट, ते ज्या माणसाच्या वावरात चारताय त्याला कब्बर दूध सुद्धा द्या नाही का तर पाहुणे रावल्यासाठी.
हो. अरे शेण काय काय हो. देवासाठी शेणाची पवटी लागायची होती.
असते आहे की बरोबर, चांगल्या कामासाठी.
मी बाहेर बाबा तिकडं, नाही तर डोकं हा.
मग तुमच्या नियमाने. हा?
नाही तर नडग्याना नडग्या सोलून काढीन तुझ्या.
हा.
तर जाऊ दे. हा.
कट करे बोरा.